पोल्याचं नुकसान करू नका. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काटेबारस यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं गुळुंचे कर्नरवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? 1,11,000 रुपयाचा मानकरी. बघा कशी काटा किर्र लढत चालू, अतिशय सुंदर लढत झाली.
हे पहा, पंचांची आता खरी कसोटी आहे बरं का. पंचांनी योग्य असा निर्णय द्यायचा.
बैलांचा सुद्धा कस पणाला लागला होता, बैलांसोबत ड्रायव्हरांचा सुद्धा कस पणाला लागला होता आणि ड्रायव्हरांसोबत मालकाचा सुद्धा कस पणाला लागला होता आणि मालकासोबत आता पंचांचा.